लोकसभेच्या निवडणुकीनंतर आपली अवस्था कशी होती तर अटलजींच्या शब्दात सांगायचं झालं सा भरी दोपहरी में अंधियारा आरा सूरज से हारा तमका नेह चोडे बुजी हुई बाती सुलगाए, आओ फिर से दिया जलाए, आओ फिरसे दिया जलाय अशी आपली अवस्था होती आणि म्हणूनच आपणच त्यानंतर अटलजींच्या शब्दामध्ये एकमेकाला सांगितलं क्या हार में क्या जीत में किंचित नाही भयभीत मय जीवन के संघर्ष पथ पर ये भी सही वो भी सही आणि असं म्हणून पुन्हा एकदा आपण सगळे कामाला लागलो आणि हा महाविजय आपण या ठिकाणी प्राप्त केला आणि म्हणून आज जो सत्कार या ठिकाणी होतोय हा मंचावर बसलेल्या आमचा जरी सत्कार असला